Maratha सेवा संघ आणि सकल भारतीय समाजतर्फे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ जयंती ऐतिहासिक वस्तू संग्रहालय इथं साजरी करण्यात आली. यावेळी जिजाऊ आणि शहाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी अहमदनगर इतिहास प्रेमी मंडळाचे आसिफ दुलेखान, भैरवनाथ वाकळे, ऊर्जिता फाउंडेशनच्या संध्या मेढे, समृद्धी वाकळे, मखदूम एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष आबिद दुलेखान, शफाकत सय्यद, ठाकूरदास परदेशी, अमोल बास्कर, डॉक्टर परवेज अशरफी, स्माइलिंग अस्मिताचे यशवंत तोडमल, बाळासाहेब पवार, निर्भय बनोचे दत्ता वडवणीकर, फिरोज शेख, रमेश म्हस्के, संतोष गायकवाड, सचिन डागा, शिवाजी शिंदे, चंदू माळी आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुढे बोलताना वाघ म्हणाले की नवी पेठ इथं मालोजी भोसले यांनी उभारलेले अमृतेश्वर मंदिर आणि त्या शेजारी असलेला वाडा हा मालोजी पॅलेस होता. पुढे त्या ठिकाणी नगर अर्बन बँक उभी राहिली. वडील, सासरे व पती शहाजीराजे हे निजामशाहीत कार्यरत असताना वारंवार होणारे मुघलांचे आक्रमण तसंच आदिलशाहीचे आक्रमण यामुळं प्रजा कशी सैरभैर होते हे सर्व जिजाऊंनी अहमदनगर वास्तव्यामध्ये जवळून पाहिलं होतं. NTV news Marathi, Ahmednagar.